गडचिरोली शहराच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक ही खूप चर्चेत आलेली आहे, कारण गडचिरोली हे स्टील हबचा जिल्हा म्हणून ओळखला जाणार आहे आणि या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी गडचिरोलीत भाजपसाठी ही जागा प्रतिष्ठेची केली असून त्यांनी जाहीर सभाही घेतली आहे. आपल्यासोबत भाजपच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रणोती निंबोरकर भांडेकर आहेत, आपण त्यांना विचारूया. मला सांगा, ही निवडणूक तुम्ही पहिल्यांदा लढत आहात, राजकीय तुमचा पहिला अनुभव आहे, काय कसं पाहता तुम्ही या निवडणुकीकडे?
नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम तर मी भारतीय जनता पार्टीचं आणि फडणवीस साहेबांचं खूप खूप मनापासून धन्यवाद करते की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकून ही संधी मला दिलेली आहे आणि ही संधी मला प्रामाणिकपणे जबाबदारीने आता मी या शहराच्या विकासासाठी आणि जनतेच्या सेवेसाठी करणार आहे. आणि राहिली गोष्ट आमचे जे विजन आहे गडचिरोली शहराला घेऊन, ते आहे की म्हणजे भाजपची सत्ता असल्यामुळे भरपूरसे या शहरात विकास कामे झालेली आहे. म्हणजे प्रत्येक प्रभागात रस्ते वगैरे बनले आहे, पण 4-5 वर्ष म्हणजे 4 वर्षामागील निवडणुकी थांबल्या असल्यामुळे काही कामे आता राहिलेली आहे. तर तीच आता उर्वरित विकास कामे आता आम्हाला करायची आहे. आणि आता मुख्यमंत्री साहेबांची जेव्हा सभा होती तर त्यांनी सांगितलंच आहे की आता हे स्टील हब ही गडचिरोली चित्र होणार आहे आणि आपले पालकमंत्री असल्यामुळे या जिल्ह्याचे त्यांचं ते 5 वर्षात त्यांनी सांगितलंच आहे की जे डेव्हलपमेंटचं त्यांचं हे आहे गडचिरोली शहराला घेऊन बरेचशा काही योजना आहे महिलांना घेऊन. आता जसं लाडकी बहीण योजना तर चालूच आहे, पण त्याचबरोबरीत लखपती बहीण योजना जे काही आहे ते त्यांनी बोलून दाखवलं आहे. आणि त्या म्हणजे एक आधुनिक हे गडचिरोली शहराला ते एक विकासाच्या दृष्टिकोनातून 5 वर्षात ते भरपूर प्रगती होईल हे त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे आणि ते नक्कीच होणार.
मला सांगा की काँग्रेस, तुमच्यासमोर काँग्रेसचं आव्हान आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं आव्हान आहे, एकूण राजकीय त्यांचे जे आरोप आहेत त्याला तुम्ही कशा पद्धतीनं उत्तर द्यायचं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की त्याला उत्तर देणे म्हणजे हे योग्य नाही. आता मला असं वाटते, मी आता हे राजकारणात पण माहिती आहे की भाजपची सत्ता ही बोलून दाखवत नाही, तर ही प्रत्येक गोष्ट करून दाखवते. म्हणजे आजपर्यंत जेवढे पण आश्वासन दिले आहे त्या सगळ्या गोष्टी करून दाखवल्या. म्हणून कोणाविषयी टीका टिप्पणी मला नाही वाटत की आमच्या पक्षाचं काही हे आहे म्हणून आम्ही आणि करतही नाही. जे आमचा मुद्दा आहे, आमचा उद्देश जो आहे, आमचा जो संकल्प आहे तो शहराचा विकास, जनतेची सेवा, आणि हे आम्हाला 5 वर्षात आम्ही ते करून दाखवणार आहोत.
मला एक सांगा की गडचिरोली शहर जे आहे आता हे वाढत असलेलं शहर आहे, जिल्हा मुख्यालय आहे आणि भविष्यात महाराष्ट्राचं लक्ष या जिल्ह्याकडे जाणार आहे, तर काय विजन आहे तुमच्यासमोर गडचिरोलीच्या विकासाच्या संदर्भात? तुम्हाला काय वाटतं की इतके वर्ष इतके लोकांची सत्ता होती नगर परिषदेत, काय गोष्टी इथं ज्या व्हायला पाहिजे त्या झाल्या नाहीत अशा?
भरपूरशा गोष्टी आता जे व्हायला आता ते 5 वर्षात तर आता होणारच आहे. आता जसं मला वाटते प्रत्येक एरियामध्ये CCTV footage आता जो आम्ही हे करणार, हर घर जल म्हणजे स्वच्छ शुद्ध पाणी मिळणार आहे. जसं फडणवीस साहेबांनी सभेमध्ये सांगितलंच आहे की प्रत्येक घरात पाण्याचं जसं नळ वगैरे आहे त्या गोष्टी आता होतील आणि प्रत्येक प्रभागात कॅमेरे, प्रत्येक प्रभागात अंडरग्राऊंड नाल्या, ज्या काही गोष्टी आहे ते आणि प्रत्येक प्रभागात जिथे ओपन स्पेस आहे ते डेव्हलप करून उद्याने, तसे भरपूरसे विजन्स आहे. आणि एअरपोर्ट पण गडचिरोली क्षेत्रामध्ये आता येणार आहे. रेल्वेची जे रेल्वे लाईन आहे ते पण, रेल्वे स्टेशनचं जे आहे ते पण आता मंजूर झालेले आहे, त्याचे पण कामं या 5 वर्षात भरपूरसे असे प्रोजेक्ट्स आता येणार आहे आणि ते नक्की 5 वर्षात पूर्ण होईल हे मी तुम्हाला सांगते.
गडचिरोली शहर हे वाढतं शहर आहे आणि गडचिरोली शहराच्या विकासासाठी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात बऱ्याच गोष्टी करण्याचं विजन आता प्रणोती निंबोरकर यांनी व्यक्त केलं आहे. Mahesh Tiwari, news18 Lokmat, Gadchiroli.